हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेतच आहे ना? आम्ही पण मजेत आहे. आज आम्ही मॅगी बनवून दाखवणार आहे आमच्या पद्धतीनं तुम्हाला. हा मॅगीचे पॉकेट फाटलेले आहे, गॅस आहे, गॅ गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढीपत्ता आहे, कांदा पण आहे, टमाटर पण टाकणार आहे, पण माझ्यामुळे टमाटर टाकणार नाही आहे, ते मला आवडत नाही टमाटर, म्हणून आता कढई ठेवली आणि कढईमध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा तो लालसर होईपर्यंत होऊ द्यायचा आहे, नंतरच आपण हे सर्व साहित्य टाकणार आहे. तुम्ही कशी बनवता मॅगी? ही आम्ही आमच्या पद्धतीनं बनवतो आणि बघू शकता तुम्ही. हवा हे हां
आमचा स्वयंपाक करणं जीवावर आला म्हणून आम्ही मॅगी करत आहे.
स्वयंपाकाचा कंटाळा आलेला आहे म्हणून आम्ही मॅगी करत आहे. आणि माझी तब्येत न ठीक नसल्यामुळे यांना खूपच कंटाळा आला आणि म्हणूनच ही मॅगी करत आहे. पा कांदा होत आहे आता आणि बघू शकता त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. तुमच्यानुसार तुम्ही तिखट टाकायचं, आम्ही आमच्याप्रमाणे तिखट टाकलं, हळद टाकलेली आहे, नंतर मीठ टाकलेलं आहे, मसाला टाकलेला आहे, घरचाच मसाला टाकलेला आहे आणि त्याला परतून घेतलेला आहे, एकत्र केलेला आहे छान प्रकारे.
हळद टाकली, मीठ टाकलं,
एकत्र केल्यानंतर बघू शकता तुम्ही ते मॅगी टाकत होते, पण मी म्हटलं त्यांना मॅगी नाही टाकायची, आधी पाणी टाकायचं आहे. आणि हे पाणी टाकल्यानंतर त्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळी येऊ आल्यानंतर त्या त्याच्यामध्ये हे मॅगी सोडायची आहे. असं सांगितल्यानंतर त्यांनी तो मसाला टाकलेला आहे, मॅगी मसाला. हवा मॅगी मसाला आहे तो, आणि ह्या पाण्यामध्ये ते मॅगी मसाला सोडत आहे. आणि पा सोडल्यानंतर ते मॅगी आता पा किती छान प्रकारे होत आहे. दोन दोन पुड्या टाकत आहे ते मॅगीच्या. आणि सर्वांना आमच्या इथे हां आमच्या इथे सर्वांना आवडते मॅगी.
पाच पुड्या टाकल्या.
माझ्या आईला तर खूपच आवडते. पाच पुड्या टाकलेल्या आहे मॅगी मसाल्याच्या. नंतर त्याला झाकून ठेवलेलं होतं, पण तुम्हाला आम्ही दाखवलं नाही, तो व्हिडिओ शूटच नाही केला आम्ही. आणि हे म्हणजे आता ह्याच्यामध्ये ते दाखवू दाखवूच हे करत आहे की पाच पुड्या टाकलेल्या आहे मी. आणि पा पसारा आहे, पण ते समजू शकता तुम्ही, हे केल्यानंतर सर्व पसारा उचलला जातो तो आणि नंतर साफसफाई केल्या जाते. पा माझ्या मिस्टरांच्या हातची ही मॅगी आहे, बघू शकता कशी वाटली तुम्हाला मॅगी, ते पण आम्हाला कमेंटद्वारे सांगा. पा कसे करत आहे.